नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
आपलं वसई रेल्वे पोलीस स्टेशन फार लांब रेल्वेचं पोलीस स्टेशन, सर्व रेल्वे स्थानकात बघितलं तर जवळपास आहे, आवारात आहे. हे वसईला खूप लांब आहे, त्याच्यामध्ये प्रवाशांना फार त्रास होतो रात्री अपरात्री. त्यासाठी स्वाक्षरी मोहीम घेण्यात आली. आपलं किती समर्थन राहील आणि आता DRM तुम्ही काय बोलता?
आता माझ्या कानावर हा विषय बऱ्याच दिवसापासून आलेला आहे. वसई रेल्वे स्टेशनवर काही अपघात झाले, काही दुर्घटना झाल्या, काही महिलांच्या बाबतीत छेडछाडीचे प्रश्न निर्माण झाले, काही चोरीच्या घटना झाल्या, काही गर्दुल्यांच्या घटना झाल्या. त्या अनुषंगाने Vasai police station, railway police station हे रेल्वे स्टेशनचे जे प्लॅटफॉर्म आहेत तेवढ्या अंतरातच पाहिजे की जेणेकरून ताबडतोब पोलीस स्टेशनशी त्या अपघातग्रस्त माणसाला संपर्क करता आला पाहिजे. परंतु सर्व ऑल ओव्हर इंडियामधली पोलीस स्टेशन ही रेल्वे स्टेशनच्या अंतर्गत असतात आणि वसईचाच फक्त रेल्वे पोलीस स्टेशन आहे, त्या लांब आहे, 400-500 फुटाच्या अंतरावर आहे. त्याच्यामुळे लोकांना, रेल्वे प्रवाशांना किंवा इतर व्यावसायिक असतील, शाळेतली मुलं असतील, महिला असतील, अपंग असतील किंवा भाजीपाले विक्रेते असतील, त्या सर्वांना त्याचा अतोनात त्रास होतो. जर या ठिकाणी आता आम्ही सह्यांची, आमच्या कार्यकर्त्यांनी आणि जनतेने सह्यांची मोहीम घेतलेली आहे. मी आताच DM ना फोन केला, परंतु संपर्क होऊ शकला नाही. मला त्यांचा फोन येईल, नाही आला तर मी स्वतः संपर्क करेन. परंतु या वसई रेल्वे स्टेशनवर जेवढी जनता येते, ईस्ट वेस्ट, तिच्या सर्व जनतेला न्याय मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून पोलीस स्टेशन रेल्वे प्लॅटफॉर्मच्या मध्येच घेण्याच्या दृष्टिकोनातून जर रेल्वेने सहकार्य केलं नाही आणि आमची जनतेची मागणी मान्य केली नाही, तर माजी खासदार म्हणून, बहुजन विकास आघाडीचा एक नेता म्हणून मी या वसईच्या जनतेच्या जोडीला राहून वेळ पडली तर रेल्वे प्लॅटफॉर्मवर आंदोलन करायची वेळ आली तरी आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, या ठिकाणी मी शब्द देतो.
Thank you, thank you.